जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन. यानिमित्त मी तुमच्यासाठी स्पेशल कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे धन्य धन्य तू भारत देशा. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्ञान देणारी तुझी संस्कृती, गोड प्रेमळ तुझी भाषा. ज्ञान देणारी तुझी संस्कृती, गोड प्रेमळ तुझी भाषा. दऱ्याखोऱ्यातून नद्या वाहती, धन्य धन्य तू भारत देशा. दऱ्याखोऱ्यातून नद्या वाहती, धन्य धन्य तू भारत देशा. गंगा यमुना सिंधू नर्मदा प्रभावी यांच्या दिशा. गंगा यमुना सिंधू नर्मदा प्रभावी यांच्या दिशा. सीमेवरती वीर लढती, धन्य धन्य तू भारत देशा. सीमेवरती वीर लढती, धन्य धन्य तू भारत देशा. आहेत सर्व भारतीय पण वेगळ्याच रंगरूपरेषा. आहेत सर्व भारतीय पण वेगळ्याच रंगरूपरेषा. अनेक महात्मे होऊन गेले, धन्य धन्य तू भारत देशा. अनेक महात्मे होऊन गेले, धन्य धन्य तू भारत देशा. खेळ खेळतात कित्येक खेळाडू, वाढते रोज नवी आशा. खेळ खेळतात कित्येक खेळाडू, वाढते रोज नवी आशा. महिलाही नेतृत्व करते, धन्य धन्य तू भारत देशा. महिलाही नेतृत्व करते, धन्य धन्य तू भारत देशा. सणासुदीला वाद्य वाजती, ढोल नगारे आणि ताशा. सणासुदीला वाद्य वाजती, ढोल नगारे आणि ताशा. प्रत्येक धर्मियांचे संस्कृती जपतो, धन्य धन्य तू भारत देशा. प्रत्येक धर्माचे संस्कृती जपतो, धन्य धन्य तू भारत देशा. सारीकडे तिरंगा झळकतो, सांगतो शूरवीरांची व्यथा. सारीकडे तिरंगा झळकतो, सांगतो शूरवीरांची व्यथा. रक्षण करते राज्यघटना, धन्य धन्य तू भारत देशा. रक्षण करते राज्यघटना, धन्य धन्य तू भारत देशा. बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा गजर होतो, आनंदी होते दाही दिशा. बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा गजर होतो, आनंदी होते दाही दिशा. समता बंधुत्व टिकवून ठेवणारा, धन्य धन्य तू भारत देशा. समता बंधुत्व टिकवून ठेवणारा, धन्य धन्य तू भारत देशा. शब्दांक विशाल बर्फे.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला आणि तुमच्या मित्रपरिवारांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद. धन्यवाद.